LagnanantarHoilachPrem या तुमच्या आवडत्या सिरियलमध्ये आता अचानकच आपल्याला शॉक देणारी सिरियल आहे ही, कारण असंच काही घडणार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता गणपतीचं आगमन आपल्या आनंद निवासमध्ये झालेलं आहे आणि यानंतर नंदिनीने गणपतीचं आगमन करून भरपूर मोठ्या खुशीने सगळ्यांसोबत हे सेलिब्रेशन केलेलं आहे. आता या क्षणामध्ये आपल्या नंदिनीच्या आयुष्यामध्ये आणि आपल्या जीवाच्या आयुष्यामध्ये कोण येणार आहे नेमकं आणि आपल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी कोण येणार आहे हे पाहण्यासाठी सगळेच आतुर असतील. आता गणपती बाप्पांचं आपण दर्शन घेता घेताच तेवढ्यात एक असा सदस्य तिथे येतो की त्यामुळे नंदिनी आणि जीवा हडबडून जातात. आता हा सदस्य म्हणजे नेमका कोण आहे, तर तो सदस्य असतो ज्यांच्याकडे नंदिनी आणि जीवा आपल्या डिवॉर्सबद्दल बोलायला गेलेला तो वकील हा असतो. त्याने डिवॉर्ससाठी त्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही पुढचे 6 महिने एकत्र राहा आणि त्यानंतर आपण ठरवूया. तर हेच ते वकील असतात की ते तिथे आलेले असतात. तसंच सेम आपल्या पार्थ आणि आपल्या काव्याच्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे. आता घरी आपल्या गणपती बसलेला असतो आणि त्याच वेळेत नेमकी वकील तिथे येते आणि ती गणपतीचं दर्शन घेते. पण नेमकं या वकिलांना कोणी बोलवलेलं आहे हा मात्र प्रश्न उरतोच.
आपले काव्या आणि पार्थ त्या वकिलाला बघून हडबडून जातात.
पण आता पाहूया आपण. तेव्हाच मानिनीसुद्धा विचारते की हे नेमके कोण आहेत आणि काय सांगायचं, आणि तेवढ्यात आई म्हणते की या कोण आहेत, तेव्हा पार्थ आणि काव्या काय उत्तर देणार आहेत हे पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला नक्कीच कळेल.
आता त्या दोघांनाही प्रश्न पडतो की आईला
आणि असाच या मालिकेचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं. आता राहता राहिला प्रश्न की या दोन्ही वकिलांना नेमकं गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला कोणी बोलवलेलं आहे, काव्या आणि नंदिनीने की पार्थ आणि जीवाने की मानिनी आणि विक्रमने? आता कोणी बोलवलेलं आहे याचा उघड होईलच उद्या. तर तुम्ही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायचं. आता मानिनीने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर वकील म्हणतात, मी सांगू का की मी कोण आहे म्हणून? तेवढ्यात ती दोघंसुद्धा हडबडून जातात. तर पाहूया आता वकील नेमकी काय बोलणार आहे. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.